ग्रामपंचायतमध्ये निवडून न आलेल्या व्यक्ती इनायत खान यांचा बेकायदेशीर हस्तक्षेप समोर आलाय. जागृत मालक फाउंडेशननं प्रशासनाकडे तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. सरपंच हिना फिरदोस तन्वीर खानच्या अनुपस्थितीत सचिव आणि ग्रामसेवकांची निष्क्रियता चर्चेचा विषय बनली आहे. प्रशासनानं अवैध हस्तक्षेप थांबवून त्वरित चौकशी करावी असा इशारा दिलाय. घटना अशी की माटरगाव बुद्रुक गावात सरपंच प्रत्यक्ष राहत नसल्यानं त्यांच्या कुटुंबातील सदस्य इनायत खान नियमितपणे ग्रामपंचायत कार्यालयात येऊन अधिकृत कामकाजात हस्तक्षेप करत आहेत. ग्रामस्थांवर दबाव, धमक्या आणि प्रशासनावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न होत असल्याचं तक्रारीत नमूद आहे. सचिव आणि ग्रामसेवक यांनी या परिस्थितीकडे दुर्लक्ष केलं, ज्यामुळं कार्यालयीन कामकाज प्रभावित झालंय. सचिवाची जबाबदारी फक्त दस्तऐवज पाहणे नाही, तर अवैध हस्तक्षेप रोखणं देखील आहे. परंतु इथंही जबाबदारी दुर्लक्षित झाली आहे. कायदेशीर दृष्टिकोन सांगतो की बॉम्बे विलेज पंचायत ॲक्ट 1958च्या धारा 45नुसार निवडून आलेल्या अधिकृत व्यक्तीशिवाय कोणीही ग्रामपंचायतच्या कामकाजात हस्तक्षेप करू शकत नाही. तसेच महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकातही यावर स्पष्ट निर्बंध आहेत. न्यायालयीन नजर देखील या हस्तक्षेपाला बेकायदेशीर मानते. जागृत मालक फाउंडेशननं प्रशासनाला तात्काळ मागणी केली आहे. इनायत खान यांना ग्रामपंचायत कार्यालयात येण्यास आणि हस्तक्षेप करण्यास बंदी घालावी. सचिव आणि ग्रामसेवकाविरोधात शिस्तभंगाची कारवाई करावी. सीसीटीव्ही फुटेज तपासावा आणि सरपंचांच्या अनुपस्थितीत होणाऱ्या हस्तक्षेपाची चौकशी करावी. ग्रामपंचायत ही गावकऱ्यांनी निवडलेली स्वायत्त संस्था आहे. बाहेरील हस्तक्षेप लोकशाही मूल्यांवर प्रहार आहे. प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की स्थानिक स्वायत्त संस्थांचा सन्मान राखावा आणि कायदा पाळावा. माटरगाव बुद्रुक ग्रामपंचायत प्रकरण एक संदेश. प्रशासनानं त्वरित कारवाई केली नाही तर ग्रामपंचायतीची स्वायत्त धोक्यात येऊ शकते. अधिक माहितीसाठी आणि अपडेट्ससाठी रहा आमच्यासोबत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.